Chinchani red costume first call. Sanskriti Kamble Mandavgan. पहा सगळ्याच उद्या सगळ्याच मंडळींना
या कुस्ती नामवंत पहलवान अमोल भाऊ चौगुले, मच्छिंद्र चौगुले, प्रवीणजी चौगुले, संतोषजी चव्हाण, अविनाशजी गिरे, अविनाशजी चौगुले 28, 35, 45 किलोमध्ये शिरूर केसरी गटात ज्यांनी सुवर्ण पदक मिळवलं, त्याचबरोबर सुवर्ण पदक किलो गटामध्ये सुवर्ण पदक मिळवलं, असे सगळे मान्यवर पैलवान उपस्थित आहेत. आपलं सर्वांचं
बरोबर आहे. चला पुढचे तयार राहा. प्रतीक्षा डमडेरे, तळेगाव ढमढेरे, रेड काशोम.
यानंतर अभिषेकजी दरेकर, अमोल जगताप, प्रवीण चकोरजी, सचिनजी पराटे, प्रशांतजी परदेशी, गणेशजी शितोळे, बाळासो वाबळे, विजयजी गरुड, अमरजी पैलवान अमर, पापाभाई अत्तार, दादासाहेब जगदाळे, संतोष पाटील पराटे, राजेंद्रजी जगताप, आपण सर्वजण उपस्थित झालात. आपलं या ठिकाणी मनापासून सहर्ष स्वागत.
कीर्ती पवार विजयी. प्रतीक्षा ढमढेरे, प्रतीक्षा ढमढेरे. मुलींची कुस्ती सेंटर बऱ्याच ठिकाणी आता महाराष्ट्रात निर्माण.